सीएम साहेबांशी.
दोन्ही दोन्ही वर्षा आणि
अच्छा, वर्षावर बोलणार नाही तर इथं पण आतमध्येच होतो आम्ही.
हा, हो, इथं पण केली चर्चा.
वर्षावरती बाकी काही चर्चा नव्हती. साहेबांना आम्ही भेटी द्यायला गेलेलो होतो, भेटलो, थोडीशी चर्चा केली आणि त्यांनी साताऱ्यावरून आल्यानंतर सांगितलं की जरा दोन दिवस मी रिलॅक्स होऊन येतो, मग आपण ठरवू काय करायचं.
अचानक गावी जाण्याचं कारण काय पण?
उपमुख्यमंत्रीच्या रेसमध्ये
का जाऊ नये? आता एवढे प्रचंड मेहनत घेतलेली आहे, जरा दोन दिवस ते पण माणसंच आहेत ना, त्यांचा पण जीव आहे, त्यामुळे त्यांनी दोन दिवस रिलॅक्स व्हावं हे आम्हालाही वाटत होतं आणि ते गेलेले.
पण उप उपमुख्यमंत्री पदाची ऑफर स्वीकारतील का? अशा ऑफर सगळ्या सुरू आहेत. काय ऑफर आलेले आहेत?
किंवा तुम्ही
गृह गृहमंत्री पदासाठी रस्सीखेच
समोर समजतंय का काय?
नेत्यांनी, तुमच्या सगळ्या आमदारांनी, नेत्यांनी काय त्यांना
आहे.
हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस डीसीएम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय?
सांगितलं?
म्हणजे डीसीएम वर तयार आहे तुम्ही, मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे तो म्हणून
म्हणजे तुम्ही मान्य के
आता जे साहेबांनी निर्णय घेतील, मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील आहोत.
घेतलाय निर्णय.
तो निर्णय काही का असेना, आम्ही सगळे बांधील राहू.
पण डीसीएमच्या रेसमध्ये सामंत देखील अशी देखील चर्चा सध्या तरी उदय सामंत देखील त्या रेसमध्ये आहे.
असं नाही, असं नाही. हे बघा, ज्या वेळेला काय निर्णय करायचा असेल तेव्हा ते मुख्यमंत्री आणि आम्ही काही मंडळी बसून तो ठरवू आणि तो निर्णय घेऊ.
पण सर, अचानक बैठक रद्द
गृह खात
रायगडचे पालकमंत्री होणार का?
सर्व करून गावाला जाणं, त्यामुळे
हा
रायगडचे पालकमंत्री होणार का?
रायगडचे पालकमंत्री.
हा इच्छा आहे आमची तसं होण्याची आणि आता तसे संकेत पण आहेत, कारण या वेळेला चौथ्या वेळेला आम्ही निवडून आलेलो आहोत आणि मागची जी काय हे आहे उणीव ती यावेळेला भरून निघल अशी सगळ्या
जेव्हा
अनेक
जनतेला वाटतंय.
जेव्हा गृह खाता मिळणार,
वादग्रस्त जे मंत्री आहेत त्यांचा पत्ता कट होणार आहे आणि जे नवीन चेहरे त्यांना संधी दिली जाणार आहे.
बघूया आता, ते शेवटी साहेबांवरती काही गोष्टी अवलंबून आहेत. त्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल, ज्यांनी चांगलं काम नसेल केलं त्याला संधी नाही मिळणार, नव्याला दिली जाईल, त्यात काय चुकीचं आहे?
जेव्हा गृह
पण मग ते
भरतशेठ गोगा भरतशेठ गोगावलेंना माध्यमांचे सूत्र अडचणीचे ठरतात काय?
असं काय नाही आहे. सूत्र ही तुम्ही चालवता तुमच्या मनाप्रमाणे आणि आम्ही ते बघत असतो, परंतु जी सूत्र आहे ती सगळी खरी ठरत नाही आहेत हे पण लक्षात ठेवा. काही त्यातले ठराविक खरी ठरतात आणि काही ठराविक चुकीचे ठरतात.
पण मग ते आता तुम्ही शिवलेले कोट उपयोग येतील असं तुम्हाला वाटतंय आता?
अ,
ते बघूया ना, एक पाच दिवस थांब ना, आता कोटावरती येऊ नको, आता आता आपल्या मुद्द्यावरती ये.
सुष-
सर सर रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी गेल्या वेळी आपला खूप प्रयत्न होता.
सुषमा अंधारे मॅडम,
यावेळी कसा प्रयत्न असेल? पालकमंत्रीपद प्लस कॅबिनेट मंत्रीपद देखील आपल्याला हवं होतं.
कारण खूप रस्सीखेच
तो कोर्ट जो तयार केला होता, आता काय वाटतं?
परत तुला सांगतोय, कोटावरती येऊ नको. काय आलंय, जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून, त्याप्रमाणे आमची इच्छा आहे.
भाजपनी भाजप
परंतु आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्र्यांवरती सोपवलेलं आहे, मुख्यमंत्री जो काही योग्य निर्णय घेतील त्याची आमची बांधिलकी असते.
शिवसेनेची तयारी काय आहे?
सुषमा अंधारे
भाजपने एकशे वीस जागांची महानगरपालिकेची तयारी दर्शवली आहे.
मिळावं असं वाटतं?
काय तयारी सगळी असणार आहे शिवसेनेची?
खाली घ्या दादा, बूम खाली घ्या.
आम्ही महायुतीमध्ये आहोत, जर महायुतीमध्ये व्यवस्थित हे आम्ही लढणार, जर त्यातून जर काय अडचण आली तर प्रत्येकाने आपापली तयारीमध्ये राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेला महायुतीमध्ये ज्या सीटच्या वाटप व्यवस्थित झालं तर कोणालाच असं नको आहे की वेगळं लढणं, परंतु प्रत्येकाने आपापल्या तयारीत का राहू नये हा मुद्दा आहे.
म्हणजे तुम्ही वेगळे लढणार
यापूर्वी
सुषमा अंधारेंनी सांगितलं
पालिका पालिका
सहा ते सात वेळा
की पाच तारखेला
वेगळे
वेगळे लढणार नाही, चुकीचं काय टाकू नको तोंडात.
शपथविधी होणार आहे.
आम्ही लढणारे महायुतीमध्ये, महायुतीमध्ये लढत असताना योग्य सीट, योग्य जागा प्रत्येकाला मिळणं हे गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे
सुषमा
पाच तारखेला शपथविधी होणार
पण वाटतं का या या या
होईल.
आहे.
परिस्थितीवरून वाटतं का या परिस्थितीवरून वाटतं का तुम्हाला?
वाटल वाटल प्रत्येकाला जरूर आहे ती,
अडचणीची अडचणीची.
पाच तारखेला शपथविधी होणार आहे का ते कन्फर्म आहे?
बहुतेक तसं आहे.
लाडक्या बहिणींना मंत्रिमंडळात स्थान मिळणार का?
काही ना मिळेल, सगळ्यांना नाही मिळू शकत, पण काही ना ते मिळेल अशी शाश्वती आहे.
अपघात, तुम्ही एस टी महामंडळाचे अध्यक्ष आहेत, अपघात झालाय, काय मदत केली आहे?
तुम्हाला काय वाटतं कोणाला मिळेल?
हा, ते आता जो अपघात झाला दुर्दैवी अपघात आहे आणि मोठा अपघात आहे. कारण मगाशी मी आमच्या पीएनकडनं माहिती घेतली त्यावेळेला मला वाटतं चौदा लोक काहीतरी दगावल्याची माहिती मिळाली. पहिले आठ होती, नंतर त्यांची संख्या वाढली आणि सहा लोक अजून गंभीररित्या दुखापतीमध्ये आहेत. तर देव करो ती सुखरूप राहावं अशी आमची इच्छा आहे. आणि ज्यांना जी काय मदत आहे त्यांचे मुख्यमंत्र्यांनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना चांगली मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करू, परंतु असे अपघात होऊ नये याची पहिली काळजी घेऊ.
ईव्हीएमची संजय राऊत संजय राऊत म्हणतात आहे की ईव्हीएम वर
ईव्हीएम वरून जे अनेक आहे जे आरोप केले केले जात आहे त्यांच्याकडे सध्या पुरावे घेऊन ते आरोप करत आहे की बरेचसे जे मतदारसंघ आहेत त्यात काउंटिंग मध्ये जे सेम आले आहेत, दीड लाख
बघूया ना, त्यामध्ये आता त्यांनी जर कोर्टामध्ये गेलेले आहेत तर कोर्टात त्याचा निर्णय देतील.
संजय राऊत म्हणतात आहे संजय राऊत असं म्हणतात आहे की ईव्हीएमची पूजा
मगाशी आव्हाड मगाशी जितेंद्र आव्हाड आले होते.
हे नागरिक
करावी, अमित शहांचे आणि मो- यांचे मोदींचे फोटो घरात लावावे, त्याची पूजा सगळी तुम्ही करावी, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, ठीक आहे ना. आता संजय राऊतला स्वप्नातही वाटलं नव नसल की एवढी मोठी चपराक ह्या महाविकास आघाडीला बसल, कारण रोज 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 जे काय संजय